जय हिंद मित्रांनो. पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती करणाऱ्या मुलामुलींसाठी जगातली कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तर ती फक्त पोलीस भरती आणि पोलीस भरती रिलेटेड ज्या काही नवीन अपडेट्स आहेत त्या असणार आहेत. तर मित्रांनो, ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती डिक्लेअर झालेली आहे. 17,000च्या आसपास जागा ह्या महाराष्ट्रभरात असणार आहेत. तर त्याच्यासाठी फॉर्म पण सुटलेले होते, फॉर्म पण भरून झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती मुलांना, ती म्हणजे फक्त आणि फक्त ग्राउंड आणि लेखी पेपरची. तर आता पेपर आणि ग्राउंड संदर्भात एक अपडेट आली होती की बाबा 20 मे नंतर ग्राउंड घेतलं जाईल. आता सध्या वातावरण मित्रांनो जे काय आहे ते लोकसभा निवडणुकीचं आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्यात ही लोकसभा निवडणूक चालू असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणूक चालू आहेत. तर टोटली पोलीस यंत्रणा जी आहे ती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बिझी आहे. तर आता राहिला प्रश्न ग्राउंडचा, तर ग्राउंड हे 20 मे नंतर घेणार असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, 20 मे नंतर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु थोडं आपण लॉजिक लावूयात. बघा आता कसं आहे, ऑलरेडी आता लोकसभा निवडणूक चालू आहेत, त्याच्यानंतर मे महिना असणार आहे. मे महिन्यात सगळ्यात जास्त ऊन असणार आहे. आता सकाळी मॉर्निंगच्या सेक्शनला सकाळी 10पर्यंत ग्राउंड घेणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. झालं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु विचार करा त्यानंतर लगेच पावसाळा आहे आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीची तयारी लागणार आहे. म्हणजे ऑक्टोंबर महिन्याच्या आसपास विधानसभेची जी निवडणूक असणार आहे ती होण्याची शक्यता आहे. जर ती ऑक्टोंबर महिन्यात घेतलीच तर त्याच्या अगोदर आचारसंहिता लागणार आहे. मग आचारसंहिता तिथं लागू झाली तर मग नक्की पोलीस भरतीची प्रक्रिया ही पूर्ण होणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. परंतु झाली तर होऊन पण जाईल, काहीही सांगता येणार नाही. पण आता ह्यामध्ये कन्फ्युजन मुलांना असं असतं की बाबा मी ग्राउंड करू का नको, मग वेळ देऊ का नको, मी आत्ता सगळा वेळ देतो आहे. तर आत्ता तुम्ही जे प्रॅक्टिस करताय, आत्ता जे वेळ देताय तो असाच कंटिन्यू द्या, कुठेही यात खंड पडू देऊ नका. चांगला अभ्यास करा, चांगलं ग्राउंड द्या, कुठं कमी पडताय तिथं जास्त वेळ द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं डाईट चांगला खावा. सटर बटर खाऊ नका. कुठं थोडा कसं असतं माहिती आहे का, ह्या भरतीचं सेक्शन म्हणजे भरतीचा जो पिरियड असतो ह्या 2-4 महिन्यात भरतीच्या अगोदरच्या काय होतं, बऱ्याच वेळेस आपण हलगर्जीपणामध्ये जातो आणि आजारी पडतो आणि भरतीच्या टायमाला काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होतात किंवा कुठं तर फिरायला जातो, काहीतरी करतो, पाय मोडून घेतो, हाताला जखम करून घेतो. तर असं झालं नाही पाहिजे. अभ्यास चांगला करा, जिथं कमी पडताय तिथं जास्त वेळ द्या. राहिला प्रश्न भरतीचं ग्राउंड कधी निघेल, तर जेव्हाही निघू देत भरतीचं ग्राउंड उद्या जरी निघलं तरी तुमची तयारी तितकीच चांगली पाहिजे आणि कधीही निघलं तरी तुम्ही कुठं कमी नाही पडला पाहिजे. त्यामुळे प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवा, अभ्यास चांगला ठेवा, अजिबात ह्यात गॅप पडू देऊ नका. राहिला प्रश्न मेरिटचा, तर लक्षात ठेवा कुठल्याही जिल्ह्यात कॉम्पिटिशन कमी आहे असं आपण म्हणू शकत नाही. म्हणजे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की कुठल्या जिल्ह्यात कॉम्पिटिशन जास्त आहे, मी इथं फॉर्म भरला आहे, तिथं भरला आहे, इथं भरलो असतं तर बरं झालं असतं का? अजिबात नाही. तुम्ही एक स्वतः दुसऱ्यासाठी कॉम्पिटिशन आहे असं म्हणूनच उतरायचं आहे. म्हणजे 100 जागा निघल्या तर जागा ह्या फक्त 99च आहेत, एक जागा माझी आहे, ह्या हिशोबाने तुम्हाला उतरावं लागणार आहे. आणि 150पैकी तुम्हाला 135 प्लस माझी टोटल कशी होईल हेच तुमच्या डोक्यात टार्गेट असलं पाहिजे. मग महाराष्ट्रात तुम्ही कुठं जरी उतरलात तरी तुम्हाला अडचण येणार नाही. तर अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो. भरती निघेल, ग्राउंड कधी निघेल, काय निघेल हे सध्या तरी फिक्स सांगता येणार नाही, कारण लोकसभा निवडणूक झाली की पावसाळा, पावसाळा झाला की लगेच विधानसभा निवडणूक असणार आहेत. त्यामुळे बघूयात आपण, होप सो जेवढ्या लवकर निघेल तेवढं मुलांसाठी चांगलंच आहे. कसं असतं, कुणाला लेट निघाला तर तेवढा टाईम मला मिळाला, ह्यासाठी मुलं खुश असतात. काय काय प्रॅक्टिसमध्ये करंट चांगल्या करंटमध्ये असल्यामुळे लवकर भरती निघू देत, ह्यामध्ये पण मुलं असतात. पण जेव्हा निघेल तेव्हा तुम्ही तयार तुमची चांगली असली पाहिजे, एवढं फक्त डोक्यात टार्गेट ठेवा. आणि एक जागा ही माझीच आहे, मी वर्दी यावेळेस मिळवणारच, हे फक्त डोक्यात ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर महेश गुरव कॉप्सला आत्ताच फॉलो करा. नवीन अपडेट, चांगला डाईट प्लॅन असेल, पोलीस भरती रिलेटेड सगळ्या गोष्टी असतील, मोटिवेशनल फिटनेस, सगळ्या गोष्टी इथं फुकटमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जय हिंद.